नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनधारकांनो सावधान! राज्यातील पेन्शनधारकांसाठी आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट. कोषागार कार्यालयाकडून अति महत्त्वाचे आव्हान, जाणून घ्या सविस्तर. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पेन्शन घेत असलेल्या पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. कोषागार कार्यालयाकडून पेन्शनर्सला अतिमहत्त्वाचे आव्हान करण्यात आले आहे. तसेच पेन्शनधारकांसाठी शासनाकडूनही सावधगिरीचे आव्हान करण्यात आले आहे. लेखा कार्यालय मुंबई तसेच सर्व कोषागार कार्यालयामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या पत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र राज्य कोषागार कार्यालयामार्फत फोनद्वारे, भ्रमणध्वनीद्वारे निवृत्तीवेतनधारक आणि कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना पेन्शन बंद करणे, सुरू करणे, तसेच पेन्शन फरक अदा करणे, अतिरिक्त पेन्शन रक्कम वसूल करणे, वाढीव पेन्शन लागू करणे या संदर्भात कळविले जात नाही अथवा कोणत्याही कर्मचाऱ्यास पेन्शनधारकांच्या घरी पाठविण्यात येत नाही, याची गांभीर्याने नोंद घेण्याचे पेन्शनधारकांना आव्हान करण्यात आलेले आहे. जर कोषागार कार्यालयाकडून काही माहिती पेन्शनधारकांना द्यायची असल्यास रीतसर निवृत्तीवेतनधारकास पत्रव्यवहार करण्यात येत असतो. यामुळे आता कोणत्याही फसव्या कॉल्सला अथवा फसव्या व्यक्तीपासून सावध राहावे असे आव्हान कोषागार कार्यालयाकडून करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर सध्या सोशल मीडियावर ऑनलाईन स्वरूपात गुगल पे, फोनपेद्वारे रक्कम भरणा अथवा ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्याच्या कोणत्याही संदेशाला बळी पडू नये असेही आवाहन करण्यात आलेले आहे. सोशल मीडियावर निवृत्तीवेतन बंद होऊ नये याकरिता लिंक दिली जात आहे, अशा प्रकारची कोणतीही लिंक भरू नये असेही आवाहन करण्यात आलेले आहे. अशा प्रकारचे फसवे कॉल्स तसेच संदेश किंवा आपल्या घरी कोणी व्यक्ती कोषागारातून आला आहे असा दावा करीत असल्यास तत्काळ संबंधित कोषागार कार्यालयाशी संपर्क साधावा असेही आवाहन पेन्शनधारकांना केले आहे.